गणपतीमध्ये जास्वंदीचा फूल सकाळीच गायब झाली का दुर्गाकडून झाली ना?
हम्म बघा. नाही नाही कच्चे आहेत.
एक कच्चे आहेत. Okay okay. संध्याकाळ म्हणजे आपली रात्र झालेली आहे आणि जागा मला मस्त ट्विस्ट आला. आणि नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत आपल्या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? आशा करतो की तुम्ही सर्व बरे असाल आणि तुम्ही सर्व बरेच असलं पाहिजे, कारण आपले तुम्ही लाडके प्रेक्षक आहात. खूप छान. आता बरेच दिवसांनी आपली भेट होते. अगदी आपण गोकुलाष्टमी झाली आणि त्याच्यानंतर आता आपण परत एकदा भेटतो आहोत, तो म्हणजे आपल्या कोकणातील गणेशोत्सवामध्ये. काय होतं की मी गेल्या वर्षी हा पहिल्या दिवसाचा ब्लॉग शूट नव्हता केला, म्हणजे त्याचं बरंच कारण होतं, काही ना काही कारण असंच समजा, पण असू द्या. या वर्षी आपण परत एकदा गणेशोत्सवाचा ब्लॉग बनवत आहोत आणि काय पाहणार आहोत माहिती आहे काय की हा ब्लॉग पाहिला ना की तुम्हाला तुमची लहानपणीची आठवण ताजी होईल. म्हणजे तुम्ही लहानपणी ज्या काही तयार म्हणजे तयारी वगैरे केली असेल तर त्याची आठवण होईल आणि ही परंपरा कायमस्वरूपी राहावी म्हणून एक आपला चालणारा एक छोटासा प्रयत्न, कारण परंपरा जपली पाहिजे, कारण आपण आपल्या परंपरा जपल्या तर आपली संस्कृती आणि आपली संस्कृती टिकली तर आपला धर्म टिकेल. तर आता आपण जाणार आहोत आपल्या गणपती बाप्पाच्या तयारीला. गणपती बाप्पाची तयारी म्हणजे फार मोठा एक आनंदाचा सोहळा असतो आणि तो आपण नेहमी पार पाडतो. जाऊया, गणपती बाप्पा मोरया. आपल्या श्रावण महिन्यातील आणि भाद्रपद महिन्यातील पहाट म्हणजे एक प्रकारचं सुवर्णक्षण. हे खूप छान असं आल्हाददायक वातावरण असतं, छान वाटतं असं आणि सगळीकडे निसर्ग फुललेला असतो आणि गणपतीचं आपलं वातावरण म्हणजे गणेशोत्सव वातावरण देखील तसं तयार झालेलं असतं. आपण बघू शकता की आता आपण बाजूला आहोत आणि बरीचशी आता म्हणजे अशा गोष्टी तुम्हाला मिळतील ना की खरं सांगतो की पहिली काय होतं आणि काय काय राहिलं तर ते आपल्याला नक्कीच समजेल. जमाना बदलतो त्याप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी देखील बदलत असतात. काही गोष्टी ज्या आहेत त्या परंपरेनुसार चालतात, तर त्यांचं आता आज आपण विश्लेषण या आपल्या ब्लॉगमध्ये करणार आहोत. परंपरेने आणि प्रथेप्रमाणे आपल्या कुलदेवतांची भेट घेऊन आपल्या कार्याची आपण सुरुवात करतो. काय रे सर्वेश, कुठे चाललास?
अं, दुर्वा फुलं आणायला.
कशाला?
अं, ब- गणपती बाप्पाला.
गणपती बाप्पाला काय? मग चला मी येऊ काय सोबत?
हो.
चला जाऊया. गणपतीमध्ये कसं होतं की आजकाल सगळीकडे रेडीमेड सर्व मिळतं, त्याच्यामुळं काय होतं की निसर्गामधून एखादी गोष्ट आणणे ती मजा आता कुठे तरी म्हणजे बंद झालेली आहे. आता आपल्या ह्या वर्षीचा ब्लॉग जो असा आहे ना की आपण ॲक्टिव्हिटी दाखवायची. आपण गेल्या वर्षी ॲक्टिव्हिटी दाखवली होती, म्हणजे कसं की देवासाठी केली तयारी. जी ॲक्टिव्हिटी आहे म्हणजे गणपतीची जी तयारी करायची आहे तर ती कुठे शक्यतो मिळत नाही आहे. म्हणजे आजकाल कोणीच ब्लॉगर दाखवत नाही, म्हणून आपण तो विडा घेतलेला आहे. आता आपली ॲक्टिव्हिटी कुठली आहे की देवासाठी जी काय आपण तयारी करतो तर ती आपली ॲक्टिव्हिटी आता आपल्याला पुढं न्यायची आहे. आपण आता बघूया, सर्वेश तर आपल्याला घेऊन आलेला आहे. सर्वेश कुठे चाललास आता?
बाबू यांची फुलं आणायला.
बाबासाहेबांची असं का दुर्वा? ओके ओके, चला तिथे बघा. आणि आपण जर पाहिलं तर तिकडे बाबा पण आहेत.
हां ठीक आहे. नमस्कार बाबा, बरे आहेत ना? काय विशेष नाही, आपला एक छोटासा प्रोग्राम आहे गणपतीसाठी. या गणपतीलाही आपल्या इथं एक आनंद छान वाटतो की एकेकाली असं असतं की आम्ही सकाळी सहा वाजता उठून यायचो आणि अगोदरच माणसं जे असतात ना, म्हणजे आपली लहान मुले देवासाठी आपल्या बाप्पासाठी दुर्वा आणायचे. त्यांच्या त्याच्यामध्ये देखील एक भक्तिभाव असायचा. तो भक्तिभाव आपल्याला या लहानग्यांच्या चेहऱ्यावर देखील दिसून येतो. म्हणजे बरं काय वाटलं माहिती आहे की आपण ही ॲक्टिव्हिटी दाखवतो आणि तर ती ॲक्टिव्हिटी अजूनपर्यंत जशी तशी आहे, म्हणजे अजूनपर्यंत लहान मुलांवर संस्कार आहेत आपल्या म्हणजे देवाच्याबद्दल. छान वाटतं. त्या आईवडिलांचे देखील खूप कौतुक करतो मी, कारण त्यांनी मुलांना ही छान अशी सवय लावली आहे दुर्वा वगैरे आणायची. आता आपण ज्या बाबांच्या घरी आलो होतो त्या बाबांना आपण पाहिलंच होतं. आणि चला मी देखील आता ती दुर्वा खुडतो, कारण मला देखील माझ्या लहानपणीची आठवण ताजी करायची आहे. काय होतं माहिती आहे की आता तिथे बाबाकडे एवढी म्हणजे आम्हाला दुर्वा नव्हती, परंतु आम आमची आठवण आणखी ताजी होण्यासाठी आम्हाला एका शेताच्या बांधावरची दुर्वा जी आहे ना, तर ती ती घेण्याची फार एक मजा आहे. आणि आपण जर बघितलं तर बघा, हां, तर गावचं वातावरण अगदी सकाळचं छान बरं आहे की आता जरी नऊ वाजले ना तरी वातावरण अगदी सकाळसारखं आहे, म्हणजे ती सकाळची फिलिंग, म्हणजे देवाने आपल्या ब्लॉगमध्ये आणखी आपल्याला मदत केलेली आहे. देवाचे देखील खूप खूप धन्यवाद. बाजारात समजा दुर्वा मिळत असेल काय शहरात आपल्या पर्याय नसतो, पण आपल्या गावाकडं ती मजा असतेच. तर मग सोबत आपला सर्वेश होता. सर्वेश झाली का दुर्वाकडून?
हम्म बघा.
झाली ना, चला जायचं घरी.
हो.
गणेशोत्सवामध्ये आपली पहिली ॲक्टिव्हिटी म्हणजे काय असते माहिती आहे की फुले आणि पत्री जमा करणे. आता गणपतीसाठी काय काय पत्रे लागतात ते आपण समजा पाहणारच आहोत आणि आम्हाला जमा करता आले नाही, जेवढं काही जमा करता आलं तेवढे आम्ही मात्र जमा केलेले आहेत. बघूया का हे इकडे कुठं घुसतात आता
देवाला फुलं नको.
आपण आपण झेंडूची फुलं आणलेली आहेत ना,
हा, तरी पण इथे दगडीच फुलं आहेत.
आहेत काय म्हणजे आपली ऋतूनुसार असलेली फुले.
हा हा
चला बघूया <laughs> बघूया सर्वेश आपला कुठं नेतोय. आहेत का नक्की?
हो, तिथे तिथे
हा ओके, हा बघूया.
दगड आहे.
बघा इथं हळदीची रोपं आहेत आणि इथं आता आपली आहेत तगर. काय आहे की गणपतीला म्हणजे या जास्त म्हणजे ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी असं असतं की आपल्या ऋतूनुसार आलेली फुलं असतात, तर ही वर्षभर असतात फुलं तशी, आणि गणपतीला असलं की आणखी महत्त्वाची. हां मस्त, आज सर्वेशने आपलं छान काम केलेलं आहे. चला बघूया, अशी लहान मुलं दिसतात. अरे दादू काय काय आणलंस काय?
वेफर.
वेफर काय मामी हो खावाला हो?
हा,
नक्की नक्की, ओके मस्त,
चॅनेलला लाईक करा.
ओके. बघा काय म्हणतं माहीत आहे की आपल्याला कसं एक मजा वाटते अशी, म्हणजे आज बरं वाटलं जरा की लहान मुलं आपल्याला भेटतात तयारी बियारी करताना सोबत असतात, ज्याच्या त्याच्या चेहऱ्यावर एकदम गणपतीचा म्हणजे आपला आनंद आहे, मस्त वाटलं जरा. त्याने बेल कुठं आहे मग?
अंचे अंचे.
इकडे आपल्याकडे पण आहे ना, मग दाखव ना ते.
हा
हा चला सर्वेश आपल्याला कुठं फिरवेल तिकडं आहे.
हा ही पहा बेल आहे. ओके. हा बाबा बाबा बघा आमचे कुठेतरी नशीब चांगले होते म्हणून आपला जास्वंदीचा फूल भेटला आहे. कारण गणपतीमध्ये जास्वंदीचा फूल सकाळीच गायब झाले असतात, अगदी कल्या देखील गायब झाले असतात. असू द्या, एकतरी फूल भेटलं आपल्याला देवासाठी, देवाने आपल्यासाठी राखून ठेवला होता. मस्त, धन्यवाद देवाचे. देवासाठी फुले व पत्री जमा झालेली आहे. काय होतं की गणपती म्हणजे आपला सर्वांचा आवडीचा बाप्पा, तो आपल्या घरात येतोय, तर त्यासाठी आपली तयारी होतेच. आता बघा आपण आता सकाळीच गावची भटकंती करून आपले पत्री फुले वगैरे सर्व काही जमा केलेले आहेत. आपल्या गणपती बाप्पाला आवडणारा एक पदार्थ तो म्हणजे काय की मोदक. मला वाटलं होतं की आपलं म्हणजे घर सोडून आपण दुसरीकडे पण जाऊन म्हणजे अशी ॲक्टिव्हिटी घ्यायची, परंतु कोण परमिशन देईल की नाही ते पण प्रश्न आहे. आपल्या घरात आपल्याला शूट करायला काही परमिशन नाही आहे, म्हणून काय करतो की छान आता गणपती बाप्पासाठी मोदक बनवले जातात, तर ते मोदक कसे बनवतात ते आपण बघूया. कसे बनवतात म्हणजे काही रेसिपी टाकत नाही, फक्त आपले नॉर्मल शॉट बघूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काही ना काही अशी ॲक्टिव्हिटी म्हणजे कसं असतं म्हणजे की गणपतीमध्ये नसतं की काम करण्याची एक मजा असते काम करण्याची. आता बघा मी सकाळपासून फिरलो, मी वैतागलो नाही आहे, म्हणजे आपल्या अगदी सगळीकडे जाऊन वगैरे आलो तर काही वैतागलो नाही आहे, मस्त मजा येते कारण आपण बाप्पासाठी करतो. कुठली गोष्ट करताना आपण बाप्पासाठी काय आपला भाव आहे तर ते महत्त्वाचं आहे. बघूया आपल्या गणपती बाप्पासाठी काय तयारी केली जाते. जो गणपती बाप्पाचा आवडीचा पदार्थ जो आहे ना तो मोदक, तर तो बनवण्याची तयारी आता आपल्या इथे दिसते, बघू शकतो आपण इथे. हा छानपैकी हे आता शिजलेले आहेत का?
नाही
नाही, कच्चे आहे.
एक कच्चे आहेत.
नाही, कच्चे आहेत.
Okay okay. मग कच्चे आणि शिजलेले म्हणजे आता थोड्या वेळ शिजायला ठेवणार आपण, बरोबर?
काय बनवलं?
वाफवायला ठेवलं.
वाफायला ठेवणार ना. आणि इथं बघू शकतो आपण की छान आहे. पियू तू काय बनवतेस?
मोदक.
मोदक ना? Okay okay. बघा पियू आपली आज मोदक बनवते गणपती बाप्पासाठी, छान आहे. वा. ही हळदीची पण कशासाठी आहेत?
मोदक ठेवायला त्याच्यावरती.
मोदक ठेवायला म्हणजे
वाफेला.
वाफेला. ओके. आपल्या गणेशोत्सवामध्ये ना एक फार अशी मजा असते, ती कुठल्या गोष्टीला सांगा सांगा जरा. अगदी लहान थोरपासून सगळ्यांना, ती म्हणजे आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाची फार अशी मजा असते ना त्यामध्ये. अगदी लहान थोरपणे येत असतात. आपल्या गणपतीचं आगमन समजा काल झालेलं आहे, तर आता थोड्या वेळात आपल्या गणपतीचं आगमन होणार आहे, तर ते आपलं आगमन पाहूया. म्हणजे कसं मी तुम्हाला देखील सांगतो की गणपती आणायला जाताना तुम्ही लहान मुलांना वगैरे किंवा सोबतील घरातील माणसांना घेऊन जा, जेणेकरून कसं आपला देव हा एकटा आला नाही पाहिजे, असं आहे ना. देवासोबत कोणतरी माणूस पाहिजेच. तर त्याचप्रमाणे आपणास आता आपण आपला बाप्पा आता येत आहे अगदी आपल्या लहानग्यापासून ते मोठ्या माणसाच्या सोबत, मी देखील त्याच्यासोबत आहे.
अरे बा, काय केलं?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया.
मोरया, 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 मोरया.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जय
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया,
मोरया.
मोरया, जय. चला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया, जय.
हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंदंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलावर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा, दिशे कंठी काल त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी माळा.
गणपतीचं वातावरण जरा आपलं कसं सात्विक होतं, म्हणजे अगदी पूजा आरती वगैरे आणि सर्व वातावरण धार्मिक होतं. आणि त्याबरोबर आणखी गोष्ट म्हणजे असणारं गणपतीचा प्रसाद म्हणजे मोदक आणि जेवण वगैरे, अ, फार मजा येते की असं सणांचं जे म्हणजे आपला सण असतात त्यामुळे जेवायला खूप मजा येते. अ, बघू शकता आपण अ, डाल भात, अ, आपली भाजी, लोणचा पापड आणि मोदक आणि बाजूला असणारी खीर. वा छान.
बोला मेरी विशाला.
जय देव जय देव आरती वाळू तुझे कर्पूर गौरा जय देव. सापडले हे सुंदर नरनारी पंचानन मनमोहन कोटीचे बीज वाचे उच्चारी रघुटी राम ध्यास अंतरी. संध्याकाळची वेळ आहे आणि आता वेळ झालेली आहे स्नेहभोजनाची. म्हणजे कसं आहे की गणपतीमध्ये आपण सर्वजण एकत्र येऊन जेवण करतो, मस्त वाटतं ना.
संध्याकाळ म्हणजे आपली रात्र झालेली आहे आणि जागरणाची सोय म्हणून बघा आपल्या या भुईमुगाच्या शेंगा आता उकडल्या आहेत अगदी चुलीवर. म्हणजे आपले कसं ब- म्हटलं ना की मी कोकणातील आपले गणेशोत्सव, असा हा आपला कोकणातील गणेशोत्सव अ, खूप छान वाटला ना. अ, कसं आहे की ह्यावेळी आपण जास्त ना ॲक्टिव्हिटीवर भर दिला, जेणेकरून आपले म्हणजे आठवणी ताज्या होण्यासाठी आणि आणि ती संस्कृती पसरण्यासाठी. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा. अ, मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ येतच राहतील. अ, कारण कसं आहे की यावेळी ॲक्टिव्हिटीमध्ये भर दिल्यामुळं जसं जसं ॲक्टिव्हिटीमध्ये तसं तशा व्हिडिओ आपण अ, गणेशोत्सवाच्या नक्की टाकू. तेव्हापर्यंत तुम्ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना गणपती बाप्पा मोरया.